तर हे बघा, वन टक्सचं ब्लाऊज मी शिवून पूर्ण केलं आहे. याची कटिंग मी मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केली आहे. तर फिनिशिंगमध्ये वन टक्सचं ब्लाऊज कसं शिवायचं ते मी यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अंगात घातल्यावर पण बघा किती छान बसलं, एकदम सुंदर असं बसतं आणि कम्फर्टेबल. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर ही बघा आपली कटिंग पूर्ण झाली आणि मी याला प्रेस मारून घेतलं आहे. कुठल्याही ब्लाऊजला प्रेस मारून घेतलं की ब्लाऊज छान बसतं आणि फिनिशिंगला पण खूप छान येतं. मला पण थोडंसं लेटच कळलं, तर मी तुम्हाला सांगते, कारण आता आपण जे कोर्सेस बघतो ते पेएबल आहेत सर्व कोर्सेस, तर मी तुम्हाला फ्रीमध्ये सांगते. तर तुम्हाला व्हिडिओ जर पा शिकायचंच इच्छा असेल, कारण थोडंसं किचकट वाटतं माणसाला, पण जसे जसे आपण व्हिडिओ एकदा दोनदा तीनदा जर पाहिले तर आपल्याला तर त्यातल्या बारीक बारीक गोष्टी लक्षात येतात. तर त्यामुळे मी तुम्हाला बारीक बारीक गोष्टी पण सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. तर खालचा कपडा सोयीचा ठेवून आपण त्यावर गळ्याच्या ठिकाणी टीप मारून घेतली आणि आता त्याला कट देऊन घेतले. आता याला दाब टीप द्यायची प्रत्येक ठिकाणी. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते सध्याच्या की प्रत्येक ठिकाणी दाब टीप देत जा आणि दाब टीप ही अस्तरवर घ्यायची आणि जो टिपीचा खालचा कपडा आहे तो अस्तरच्या बाजूने आला पाहिजे. आता आपण ती टीप मारून झाली तर पुन्हा आपण कपडा आहे त्याच आकारात ठेवणार, खालचा सोयीचा आणि वरचा उलटा, आणि आता खालच्या बाजूने टीप मारून घेणार आहोत. आणि कपडा व्यवस्थित फिक्स करत जा आणि हाताने थोडंसं सरकवून वगैरे घेत जा, म्हणजे कपडा छान बसतो आणि त्यावर क्रीज येत नाहीत, म्हणजे थोडक्यात घोळ पडत नाही. आणि आपलं सर्वसाधारण मराठी भाषेत म्हटलं तर आड्यागुड्या पडत नाही. तर या पद्धतीने बघा खालच्या बाजूने व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. आणि मी एकदम सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्हाला एकदा समजलं नाही तर डबल पहा आणि नाही समजलं काही तर कमेंट करून मला विचारा तुम्हाला नवीन काय शिकायचं आहे आणि या व्हिडिओमध्ये काय मला म्हणजे तुमच्या लक्षात आलं नाही. तर आता हे कट देणं पण गरजेचं आहे खूप, कारण ज्यावेळेस आपण पलटी मारतो त्यावेळेस मग त्या ठिकाणी थोड्याशा चुन्नट पडल्यासारखे होतात, त्यामुळे मग आपण कट मारायचे. आता हा बघा कपडा आपण सोयीचा करून घेतला आहे बरोबर. आणि दाबटीप मार मारल्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप छान बसते, आपल्याला त्या ठिकाणी काहीच करायची गरज पडत नाही. तर बघा आता या ठिकाणी किती सुंदर आकार आला, ब्लाऊज पण खूप छान बसलं. तर या पद्धतीने वन टक्स तर कटिंग तुम्ही व्यवस्थित पहा आणि शिलाई पण पहा, कारण शिलाईमध्ये पण बारीक सारीक गोष्टी असतात ज्या आपल्या लक्षात येत नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते आता. आता यावर आपण दाबटीप देऊन घेऊ. आणि दाबटीप कशी चालवायची, एका बरोबर एकसारखी चालवायची. आता हा फ्रंटचा भाग आहे, त्याला मी अस्तर जोडून घेतलं या पद्धतीने बघा पूर्ण राऊंडनी. तर आता कसं शिलाई करायची याची आपण बघूया.
आता हा कॅनव्हास घेतला आहे मी बरोबर. आता आपल्याला गळा फोल्ड करायचा आहे, तर गळ्याचा आकार बरोबर ठेवायचा आणि यावर मार्करने अशी लाईन आखून घ्यायची गळ्याच्या आकाराप्रमाणे. आता तो काय मार्कर चालला नाही, मी दुसरा घेते. या पद्धतीनं जसा गळा आहे तसा सेप देऊन घ्यायचा आणि वरच्या आणि खाली दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं किंवा एक इंच सोडलं तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं. आता हा गळ्याचा सेप आपण ड्रॉ करून घेतला आहे. आता याच्या बाजूने आपण दीड दीड इंचाची अशी पट्टी ठेवायची आणि तो गळ्याचा सेप कट करून घ्यायचा. या पद्धतीने बघा गळ्याचा सेप पूर्ण कट करून घ्यायचा. आणि आतल्या बाजूने, बाहेरच्या बाजूने थोडंसं जास्त आलं तरी चालेल, पण आतल्या बाजूने जो आपण सेप कट केलेला आहे त्या सेपप्रमाणेच घ्यायचं. आणि आता हा आपण घेतला अस्तरचा कपडा. आता या अस्तरच्या कपड्याला आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. दोन पार्ट मी सेपरेट करून घेते आणि बरोबर दोन्ही समोरच्या समोरच ठेवायचे, म्हणजे आपल्या लक्षात येतं कुठली बाजू कोणती. आता एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊ. यावर बसतंय का बघू, तर यावर नाही बसत आहे, आपण दुसराच कपडा घेऊ. आता दुसरा कपडा घेतला मी आणि त्यावर समोरासमोर अशा बाजू ठेवून घ्यायच्या. या ठिकाणी बघा व्यवस्थित असा प्रेस करून घेतलाय मी कॅनव्हासला, म्हणजे आपल्याला त्याला शिलाई मारायची गरज पडत नाही. तर खाली काहीतरी कपडा ठेवून मग आता मशीनवरच प्रेस करते मी. आता या ठिकाणी बघा आपण पूर्ण प्रेस करून घेतलंय. आता साईडचा जो कपडा आहे एक्स्ट्रा त्याला कट देऊन घ्यायचे. हे कट मारले म्हणजे काय होतं की आपल्याला कपडा साईडनी पलटी करावा लागतो ना, त्यामुळे हे कट देऊन गरजेचं असतं. आता हे साईडला कट देऊन आपण शिलाई मारून घेऊ. स्टेप बाय स्टेप मी पूर्ण ब्लाऊज दाखवते तुम्हाला, कारण नवीन जर शिकत असाल किंवा जुने जरी असाल तर परफेक्ट फिनिशिंग कशी घ्यायची ब्लाऊजला यामध्ये मी तुम्हाला. तर या पद्धतीने बघा आपण पूर्ण ब्लाऊज तो कॅनव्हास जोडून घेतला आहे. आता गळ्यावर या पद्धतीने सुईच्या पद्धतीने ठेवून घ्यायचा, म्हणजे कॅनव्हास बाहेर आला पाहिजे आणि कपडा कपड्याला ठिकाणी अटॅच झाला पाहिजे. तर आपण बरोबर गळ्याच्या सेपप्रमाणे कट मारून घेऊ. तर या पद्धतीने मी बरोबर शिलाई देऊन घेते. आणि आता याला कट देऊन घ्यायची थोडीशी तिरपे अशी, कारण आपण पलटी मारल्यावर मग ते व्यवस्थित बसलं पाहिजे. आणि आता याला नखाने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि हा कपडा आतमध्ये पलटी मारून घ्यायचा. या ठिकाणी दाबटीप दिली तरी पण चालते, पण मी तुम्हाला डायरेक्ट दाखवलं पलटी मारून.
तर या पद्धतीने असे ब्लाऊज शिवले तर घालायला पण खूप छान वाटतात आणि आपले जे गावात टेलर वगैरे असतात त्यांच्यापेक्षा थोडेसे युनिक वाटतात, त्यामुळे मग कस्टमर पण आपल्याकडे येतं. तर या पद्धतीने बघा पूर्ण फिनिशिंगमध्ये तयार झालं आहे. आता आपण हा टक्स देऊन घेऊ. तर आपण एक्स्ट्रा कपडा टक्ससाठी सोडलेला होता, त्यामुळे त्याच्या बाजूने अर्धा इंच पाव इंच सोडून बरोबर असा टक्स देऊन घ्यायचा. तर या पद्धतीने बघा आपला टक्स किती सुंदर आला आहे. वन टक्सचाच ब्लाऊज आहे पण किती सुंदर आला. त्या ठिकाणी बघा आपला आर्महोलच्या ठिकाणी पण घडी पडत नाही, आपण त्या ठिकाणी टक्स घेतलेला आहे त्यामुळे. आता या ठिकाणी आपला टक्स बस्ट पॉईंट पण मोजून पाहायचा, बरोबर आलेला आहे सेंटरला. आणि आता याला आपण हुकपट्टी लावणार आहोत. तर या ठिकाणी कपडा असा फोल्ड करून घ्यायचा डबल. आणि आता खालच्या बाजूने आपल्याला पट्टी मारायची राहिलेली आहे, त्यामुळे फोल्ड केलं नाही तरी पण चालतं. तुम्हाला हुक आहे पट्टी येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल येत तर मग व्यवस्थित बघा दमाने. आणि जर तुम्हाला व्हिडिओ समजत नसतील इतके फास्टमध्ये केलेले, मी असो किंवा कुणीही असो, तर त्याचं थोडंसं प्लेबॅक आहे का थोडंसं स्लो करत जा, म्हणजे मग तुमच्या पण लक्षात येत जाईल एकदम दमाने. आणि त्या बाजूने साईडला लगेच वही पेन घेऊन पण बसायचा, त्याची आकृती डिझाईन ड्रॉ करून घ्यायची, कसं कसं माप घेतलं आहे ते पण सांगायचं, लिहून ठेवायचं त्याचं प्रत्येक गोष्ट. म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला घेतो किंवा कटिंगला घेतो त्यावेळेस मग आपल्या लक्षात येतं का ते कसं कट करायचं, कुठलं माप कसं टाकलं आहे ते. म्हणजे एवढ्या गोष्टी थोडंसं आपल्याला शिकायचंच म्हटलं घरी बसून तर मग पहिलं कसं होतं, प्रत्येक ठिकाणी शिकायचं असेल तर बाहेर जावं लागत होतं, पण आता सुविधा खूप निघालेल्या आहेत, आपण ऑनलाईन सर्व गोष्टी शिकू शकतो आहे. तर मग हा आपलाच फायदा आहे, मग आपण त्याचा फायदा करून घ्यायचा. आता खालच्या बाजूने आपण दुमडपट्टी लावतो आहे, तर डबल कपडा घेतला मी. आणि आता हा कपडा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग छान येते या ठिकाणी. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकू. आता छोटे छोटे कट दिले आणि हा कपडा बाहेर काढून घ्यायचा आणि या ठिकाणी पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची. आता ही आपण दाबटीप दिली. आता बरोबर कपडा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा. ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही इथंच पाहू शकता किती सुंदर आली आपल्या. आणि आता बघा कपडा फोल्ड करून आपण याला शिलाई देऊन घेऊ. जितकी ब्लाऊजची फिनिशिंग तितकं कस्टमर खुश आणि मग शिलाई द्यायला पण कानकूस करत नाही.
तर या पद्धतीने बघा आपला एक पार्ट तयार झाला, किती सुंदर कफ वगैरे आला आहे. तर मी असा दुसरा पार्ट बनवून घेते. तर हे बघा दोन्ही पण पार्ट तयार झाले. तर आपला फ्रंटचा गळा चौकोनी घेतला आहे आपण, स्क्वेअर म्हणतात त्याला. आणि आता आपण पाठीच्या भागालाही जोडून घेऊ. आता पाठीच्या भागाला मी टक्स मारत नाही आहे, कारण बंद गळ्याचं ब्लाऊज असलं का मग त्या ठिकाणी तिरपं वाटतं ते, म्हणजे फुगे पडतात. तर आता हे बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचं. हुक आई आईची पट्टी तेवढी आईची पट्टी बाहेर काढून घ्यायची, साईडचा पॅटर्न ठेवून घ्यायचा, एक्स्ट्रा जो कपडा वाटेल तो कट करून टाकायचा. आता आर्महोलच्या ठिकाणी बघायचं आपला किती एक्स्ट्रा कपडा राहतोय दोन्ही पण बाजूने, मग त्याला मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. दुसरा पण पार्ट ठेवून बघायचा, बरोबर सेम तेवढंच अंतर राहतंय. आणि आता याला आपण कट देऊन घेऊ. अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या लक्षात ठेवल्या तर आपलं शिवताना ब्लाऊज खालीवर होत नाही आणि मग ब्लाऊज छान बसतं आपल्या अंगात. आता तुम्हाला वाटेल एवढं मोठा आर्महोल झाला आहे तर ब्लाऊज चुकतं की काय आपल्याला, पण नाही चुकत, आपलं ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये बसतं. आणि तो जो प्रॉब्लेम असतो काही ठिकाणी आपण कॉमन माप टाकतो आर्महोलचं, त्यामुळे ब्लाऊज मग व्यवस्थित बसत नाही, कारण आर्महोल हे कमी जास्त असतं सर्वांचंच, असं प्रत्येकाचं सगळ्यांचं एकच माप नसतं, त्यामुळे प्रत्येकाचं माप तुम्ही वेगळं काढत जा. आता या पद्धतीने शोल्डर आपण अटॅच करून घेतलेत. सेंटरची टीप लॉक करून घ्यायची, एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा. आता या पद्धतीने बघा बरोबर ठेवून घ्यायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. या ठिकाणी आपण शिलाई देऊन घेतली.